नमस्कार, Balaji Jadhav आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहेत. बंधूंनो आणि भगिनींनो, 2026 हे वर्ष सुरू होत आहे येणाऱ्या काही दिवसामध्ये आणि म्हणूनच आपणा सर्वांना 2026 हे चांगलं जावं, यशस्वीपणाने, आरोग्यदायी, आनंदी, यासाठी आम्ही घेऊन आलोत लक्ष्य संकल्प 2026 ही एक दिवसीय कार्यशाळा. यामध्ये आपल्याला शिकायला मिळणार आहे आणि प्रत्यक्षात अनुभव घ्यायला मिळणार आहे. आपण जाणून घेणार आहोत की 2025 याविषयी चिंतन, मंथन, मनन आणि 2026मध्ये स्वप्नांची यादी कशी करायची, त्याचबरोबर कोणकोणते स्वप्न आहेत, ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी काय केलं पाहिजे, स्ट्रॅटेजी, ब्ल्यूप्रिंट, ॲक्शन प्लान आणि कोणकोणते अडथळे येऊ शकतात, त्या अडथळे मात कशी करायची, कोणाची मदत घ्यायची, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, मेंदूच्या पेशींचं प्रोग्रॅमिंग कसं करायचं, ॲक्शन प्लान, अशा बऱ्याच गोष्टी जाणून घेणार आहोत. आपले स्थान निश्चित करा. 28 डिसेंबर या दिवशी फर्न हॉटेल भोसरी या ठिकाणी. 8087071151 या नंबरवर संपर्क करा आणि आपले स्थान निश्चित करा. Thank you.